मित्रांनो, आज नव्वद टक्के जनतेचा आज ई व्ही एम मशीनवरचा विश्वास उडालेला आहे आणि त्यासाठी कारणीभूत आहे भारतीय निवडणूक आयोग. आणि मित्रांनो, या भारतीय निवडणूक आयोगाला चालवणारी आहे भारतीय जनता पार्टी. आणि असं असताना अगदी आता सूर्यप्रकाशा इतकं अगदी सर्व काही स्पष्ट असताना सुद्धा आता विरोधी पक्षातील अनेकांना हे लक्षात येत असताना सुद्धा मित्रांनो विरोधी पक्ष सुद्धा गप्प आहेत किंवा पाहिजे त्या प्रमाणात जो निर्णय घ्यायचा तो घेत नाहीत. याचा अर्थ विरोधी पक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीने मॅनेज केलेले आहेत असं मानायला हरकत नाही. आपण एकनाथ शिंदे मॅनेज होताना पाहिले, आपण अजितदादा मॅनेज होताना पाहिले, अगदी त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे आणि sharad pawar सुद्धा मॅनेज आहेत का असं म्हणायला पूर्णपणे वाव आहे. मागच्या वेळेसच sharad pawar यांनी ई व्ही एम मशीनवर विश्वास व्यक्त केला होता. मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी यावर अगदी सोपा उपाय सांगितला होता की जे व्ही व्ही पॅटमधून येणारी जी पर्ची आहे ती मतदाराच्या हातामध्ये यावी, मतदाराने खात्री करावी आणि ती पर्ची एका वेगळ्या बॉक्समध्ये टाकण्यात यावी आणि त्या पर्च्यांची सुद्धा गिनती व्हावी. इतकं साधं सोपं सरळ आहे. म्हणजे ई व्ही एममध्ये ई व्ही एम मशीन बदलण्याची सुद्धा गरज नाही. ज्या व्ही व्ही पॅटच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या डायरेक्ट बॉक्समध्ये न पडता त्या मतदान करणाऱ्या मतदाराच्या हातामध्ये याव्यात, त्याने ते तपासावं चिठ्ठीवर बरोबर चिन्ह आहे का आणि ते त्याने स्वतःच्या हाताने एका बॉक्समध्ये टाकावं आणि त्या बॉक्समधील सर्व चिठ्ठ्या मोजण्यात याव्यात. इतकं अगदी साधं सोपं सरळ आहे आणि हे अगदी सहजपणे विरोधी पक्ष करू शकतो. मागच्या वेळेस राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केलं. आता राज ठाकरेचे मॅनेज आहेत कारण त्यांचे या सर्व विरोधी पक्षावर ईडी सीबीआयचा दबाव आहे आणि अशामध्ये आता पूर्णपणे विरोधी पक्षांसकट संपूर्ण देश हा भारतीय जनता पार्टीच्या अधीन आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि आता केवळ यामध्ये एकमेव वाचतात ते राहुल गांधी. आणि मित्रांनो, आता जे कुठं markadwadiला जे प्रकार होत आहे तिथं आता उत्तम जानकर यांनी हा जो प्रश्न लावून धरलेला आहे, जर शेवटपर्यंत त्यांनी हा प्रश्न लावून धरला तर येणाऱ्या काळामध्ये उत्तम जानकर हे या महाराष्ट्राचे देशाचे नायक ठरणार आहेत. परंतु मित्रांनो, आता परत उद्या त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टी मॅनेज करील का हा सुद्धा प्रश्न आहे. आणि या सर्व अनुषंगाने मित्रांनो अत्यंत गंभीर असा मुद्दा आहे आणि त्यामुळे मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी योग्य भूमिका मांडली. खरं तर त्यांच्याकडे नेतृत्व द्यायला हवं, परंतु विरोधी पक्ष तसं करणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एक प्रसंग आहे, खूप महत्त्वाचा आहे.
त्यानुसार जर वाटचाल केली तर अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न निकाली काढू शकतो. आणि एकतर त्यासाठी ज्या पद्धतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, जर मंत्री होऊन आपण आपल्याला हवा तो संविधानिक जनहिताचा निर्णय घेऊ शकत नसल तर त्या मंत्रिपदावर राहण्याचा काय उपयोग आहे, म्हणजे काय नैतिकता आहे? त्यामुळे बाबासाहेबांनी राजीनामा दिला. अगदी त्या पद्धतीने या विरोधी पक्षामध्ये राहण्याचा काय उपयोग आहे आणि राहून तरी तुम्ही काय करणार आहात, जनतेचे कोणते प्रश्न सोडवणार आहात? आज जनतेला लोकशाही हवी आहे, आज जनतेला संविधान हवं आहे, आज जनतेला कायदा व्यवस्था हवी आहे, आज जनतेला स्वायत्त यंत्रणा हव्या आहेत. आज जनतेला कोणत्याही पक्षांचं तुम्ही गुलाम बनवू नका. आज जनता ही कायद्याचं राज्य मागत आहे, संविधानाचं राज्य मागत आहे. निवडणूक आयोग असेल, हे सर्व पारदर्शी असायला हवेत आणि अशामध्ये विरोधी पक्षानेच जनतेला आज गुलाम केलेला आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी बाबासाहेबांप्रमाणे सरळ सरळ राजीनामा द्यायला हवा आपापल्या आमदारकीचा, आपापल्या खासदारकीचा, आणि हाच एकमेव पर्याय आहे. आणि जर असं केलं आणि असं करून तुम्ही रस्त्यावर उतरा, ते सुद्धा संविधानिक मार्गाने, शांततेच्या मार्गाने, कारण बाबासाहेबांनी राजीनामा देऊन जो लढा उभा केला तो सुद्धा शांततेच्या मार्गाने. अगदी त्या पद्धतीने सर्व विरोधी पक्षांनी राजीनामा देणं गरजेचं आहे. जर तुमच्याच्याने संविधानाचं रक्षण होत नसेल, जर तुमच्याच्याने लोकशाहीचं संवर्धन होत नसेल, जतन होत नसेल, तुमच्याच्याने जर प्रश्नाची सोडवणूक होत नसेल तर तुम्ही त्या पदावर, आमदारकी खासदारकी पदावर राहण्यामध्ये काय अर्थ आहे? हा हा प्रश्न स्वतःला आता शरद पवारांनी विचारणं गरजेचं आहे. हा प्रश्न स्वतःला आता राहुल गांधींनी विचारणं गरजेचं आहे. तुम्ही पदाचा राजीनामा देऊन टाका आणि तुम्हाला जर संविधान वाचवायचं नसेल, लोकशाही वाचवायची नसेल तर खुशाल घरामध्ये बसा, आंदोलन सुद्धा करू नका आणि सर्व व्यवस्था आज भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये देऊन टाका. येऊ द्या या देशामध्ये हुकुमशाही किंवा एकपक्षीय प्रणाली, तरी सुद्धा त्याचं स्वागत आहे, कारण जनतेला तरी विश्वास येईल की आता संविधान पूर्णपणे अधिकृतरित्या मोडून निघालेलं आहे, लोकशाही शासन व्यवस्था या देशामधील संपलेली आहे, याची जाणीव तरी लोकांना होईल. खरं तर सत्ताधारी आणि जनता यांच्यामध्ये रोडा हे विरोधी पक्ष बनलेले आहेत. जर हे लोक जनतेला लोकशाही देऊ शकत नसतील, संविधानाचं राज्य देऊ शकत नसतील कारण जो सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आहे त्यांनी तर आता उघडपणे जे ठरवायचं आहे ते ठरवलेलं आहे, जी व्यवस्था ताब्यात घ्यायची आहे ती घेतलेली आहे. आणि अशामुळे आणि अशा पद्धतीमध्ये त्यांना दोष देण्यामध्ये कसलाही अर्थ नाही. त्यामुळे आज जर खऱ्या अर्थाने कोणी दोषी असेल तर ते दोषी हे विरोधी पक्ष आहेत. आणि या सर्वांमध्ये उत्तम जानकर यांची करावी तेवढी प्रशंसा कमी आहे, markadwadiची करावी तेवढी प्रशंसा कमी आहे. कारण या लोकांनी कुठंतरी एक आशेचा किरण दाखवलेला आहे. परंतु मित्रांनो, sharad pawarांचं तिथं जाणं यामध्ये सुद्धा मला अगदी नाटक वाटत आहे, नाटक. कारण काल या लोकांनी शपथ घेतली नव्हती, आज परत शपथ घेतली. उग असं खोटं फसवं जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ टाकणारं आंदोलन करण्यामध्ये काही सुद्धा अर्थ नाही. मित्रांनो, उद्या परत चार दोन दिवसांनी बघा हे सगळं सगळं शांत होईल. आणि पुन्हा, कारण यांचं कसं झालेलं आहे, sharad pawar जरी विरोधी पक्षात असले तरी अजित पवार सत्तेचा मलिदा खात आहेत. आणि अशा पद्धतीने वेगवेगळे विखे पाटील सत्तेमध्ये आहेत, त्यांचा एखादा पाहुणा विरोधी पक्षामध्ये आहे, अशा पद्धतीने यांचं भागत आहे. हे जे प्रस्थापित घराणे आहेत हे मुद्दामहून भारतीय जनता पार्टीने संपूर्ण देशभर आपल्या पक्षामध्ये घेतलेले आहेत. कारण यांनी ओरडू नये, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप. कारण यांच्या घरातील एखादा विरोधी पक्षामध्ये असला तरी एक भाऊ, एक मामा, एक पुतण्या, एक काका सत्तेमध्ये बसलेला आहे, मलिदा खात आहे. यांना जो वाटा भेटायचा तो भेटत आहे. जो काँग्रेसकडून भेटायचा होता तो भारतीय जनता पार्टीकडून भेटत आहे. त्यामुळे या लोकांचं कसलंही काही सुद्धा नुकसान नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याचे परिणाम जे भोगावे लागणार आहेत ते या देशातील सर्वसामान्य जनतेला भोगावे लागणार आहेत. त्यामुळे जनतेने अगोदर हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपला विरोधक हा हे सत्ताधारी नसून विरोधी पक्ष आहेत. या विरोधी पक्षांना भानावर न आणता या विरोधी पक्षांना राजीनामा मागायला हवा, कारण हा विरोधी पक्ष काही सुद्धा कामाचा नाही. जरी markadwadiला गेले तरी सुद्धा मित्रांनो हा व्हिडिओ नीट पहा, तरी सुद्धा एखाद्या वेळेस हा व्हिडिओ हे लोक काढून सुद्धा टाकतील. परत नीट लक्षात ठेवा, चार दोन दिवसांनी परत वातावरण शांत होईल आणि भारतीय जनता पार्टीचं अशा पद्धतीचं एक अदानी अंबानी भांडवलशाही शासन या देशामध्ये, खास करून मनुवादी शासन या देशामध्ये, पेशवाईवादी शासन या देशामध्ये लागू होईल आणि याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.